Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
थेट शेतकरी टावरवर शेताचा पांदण रस्ता मोकळा करून देण्याची मागणी. महागाव तालुक्यात येणाऱ्या हिवरा येथील शेतकरी पांडुरंग सखाराम लांडगे यांच्या शेताला लागून पांदण रस्ता असून या पांदण रस्त्यावर काहींनी अतिक्रमण केले आहे. तर याच पांदण रस्त्यावरून नाला गेला आहे. दरम्यान पांदण रस्त्यावरून गेलेला नाला एका दिशेने करून द्यावा अशी मागणी गेल्या 5 वर्षापासून या शेतकऱ्यांनी केली असून याबाबत त्याला तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी होकार देऊन देखील अद्यापपर्यंत प्रकरण निकाली न काढल्यामुळे अखेर सदर शेतकऱ्याने 1 जानेवारीपासून आझाद मैदानात आमरण उपोषण सुरू केले आहे. दरम्यान आज त्याला संधी मिळताच आपल्या मागणीच्या पूर्ततेसाठी त्याने थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या टावरवर चढून आपली मागणी प्रशासनासमोर रेटली. दरम्यान त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न केला असता त्याने जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नाही या शब्दात प्रशासनाला बजावले. मागील वर्षी त्याच्या शेतामध्ये 5 एकरमध्ये ऊसाची लागवड करण्यात आली होती. मात्र ट्रक जाण्यासाठी रस्ता नसल्याने त्याला हा ऊस शेताबाहेर काढता आला नाही. त्यामुळे तो ऊस शेतातच पडून राहिला. यावर्षी देखील त्याने 2.5 एकर जागेत ऊसाची लागवड केली. सध्या ऊस कारखान्याला द्यावयाचा असून त्यासाठी त्याला रस्ता आवश्यक आहे. मात्र तो रस्ता उपलब्ध नसल्यामुळे हा शेतकरी काही करू शकत नाही.
सर्व पत्र जे आहे ना, तर कलेक्टर साहेबाला दिलेले आहे मी 2 तारखेला. 2 तारखेला कलेक्टर साहेबाला दिल्यानंतर साहेबांनी फोन लावला महागाव तहसीलदाराला, सांगतो म्हणे संध्याकाळ 4 वाजेपर्यंत. 5 दिवसापासून उपाशी बसून आहे. त्यांनी साधी दखल घेऊन नाही राहिले. 2.5 तास RDC साहेबापाशी बसलो मी, साहेबांनी साठी भेट सुद्धा दिली.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.